लायन्स क्लब ऑफ मुंबई मिडटाऊन डिस्ट्रिक्टच्या फर्स्ट व्हाईस प्रेसिडेंटपदी जितेंद्र सपकाळ यांची नियुक्ती. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिव आरोग्य सेनेचे महाराष्ट्र राज्य समन्वयक व जागतिक मानवाधिकार एएफचे राष्ट्रीय अध्यक्ष जितेंद्र सपकाळ यांचे सामाजिक क्षेत्रामध्ये तसेच आरोग्य क्षेत्रात सातत्याने चांगली कामगिरी केल्याबद्दल त्या कार्याची दखल घेऊन लायन्स क्लब इंटरनॅशनल यांच्या माध्यमातून लायन्स क्लब ऑफ मुंबई मिडटाऊन डिस्ट्रिक्टच्या फर्स्ट व्हाईस प्रेसिडेंटपदी निवड करण्यात आली. मुंबईचे नगरपाल, लायन्स इंटरनॅशनल डिस्ट्रिक्ट गव्हर्नर दोन हजार तेवीस चोवीस डॉक्टर जगन्नाथराव हेडके यांच्या हस्ते नियुक्तीपत्र व सन्मानचिन्ह देऊन त्यांची नियुक्ती करण्यात आली. या प्रसंगी आरोग्य सेनेचे मुंबई संपर्क समन्वयक, महाराष्ट्र सरचिटणीस, जागतिक मानवाधिकार एएफचे अमोल व- वंजारे, दिलीप वरेकर, हिंदुस्तान माथाडी आणि जनरल कामगार सेनेचे मुंबई चिटणीस लितेश केरकर उपस्थित होते.